रिॲक्टिव्ह मीटिंग नव्हता की प्रॉब्लेम झाला म्हणून आपण आम्ही बोलवला असा नाही. हा एक आपण जे म्हणतो इंग्लिशमध्ये प्रोॲक्टिव्ह मीटिंग होता की यापुढे काही प्रॉब्लेम होऊ नये.
मीडियासाठी पाहिजे.
आता हा आंदोलन हा चालणारच आणि चालूच आहे प्रत्येक समाजचा असो किंवा दुसरी पण, पण हा सर्वमध्ये प्रोॲक्टिव्हली आम्ही एक मीटिंग आज घेतला की पुढे कसा आम्हाला एक भूमिका ठेवायची आहे, पोलीस प्रशासनची काय भूमिका राहणार हा सूचित करण्यासाठी सुद्धा, आणि सर्व समाज बांधव जे आमचे दोन्ही समाज बांधव आहे की कसा आम्हाला पुढे काय काय करायचे आहे, काय एस ओ पी सारखा असली पाहिजे, त्याचसाठी आहे आज एक प्रोॲक्टिव्ह मीटिंग आम्ही घेतलेला आहे. त्यामध्ये मराठा समाजचे लोक, ओबीसी लोकसुद्धा जे जे आमचे अवेलेबल होता, आज अजून खूप लीडर राहून गेलेला आहे, जे जे आज अवेलेबल होता त्यांची वेळ घेऊन आज त्यांना मी इथे बोलवला होता. आणि ख खूप एक चांगली गोष्टी झाली की या मीटिंगमध्ये सर्वांना सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांनी पण मान्य केलेला आहे की गाव पातळीवर समाजमध्ये या नांदेडची जे प्रतिष्ठा आहे आहे एक ओळख आहे शांतताप्रिय जिल्हा म्हणून, तेच कायम ठेवायचे आहे. आणि यापुढे सुद्धा जे संविधानिक आंदोलन आहे, मोर्चा आहे, तिथे होणारच, पण हा संविधानिक मोर्चामध्ये आंदोलनमध्ये काही गाळगोट लागला ना पाहिजे असा त्यांनी पण सहमती ह्यामध्ये दर्शवलेली आहे. आणि यामध्ये पोलीस प्रशासन समन्वयाची भूमिका ठेवणार. दुसरी गोष्टी हा पण मी क्लिअरली सूचना दिलेला आहे की जे काही प्रॉब्लेम क्रिएट करण्याचा प्रयत्न करणार त्याचसाठी पोलीस प्रशासन, पोलीस यंत्रणा सुद्धा पूर्णपणे तयार आहे. आणि जर गैरकायदेशीर किंवा दोन समाजमध्ये तेढ निर्माण करण्याचा कोणाचा प्रयत्न राहणार त्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे तयार आहे आणि त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करणारच.
A particular reason.
आपल्या नांदेड जिल्ह्यातील एस पी साहेब अविनाश कुमार साहेब यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये सामाजिक सलोखा रा एकत्र राहण्याच्या दृष्टिकोनातून आज एक या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील मराठा समाज आणि ओबीसी बांधव याच्यामध्ये कसा समन्वय साधता येईल यासाठी सविस्तर अशी चर्चा झाली आणि ज्या पद्धतीने आप प्रत्येक समाज आपल्या मागणीसाठी किंवा ओबीसी समाज आपल्या आरक्षणाचा जो लढा देत आहे तो कायदेशीर मार्गाने सर्वांनी लढा द्यावा. जो सोशल मीडियावर किंवा वैयक्तिक स्वरूपामध्ये जो हेवादावे आज बघायला मिळत आहेत ते कुठेतरी थांबले थांबवण्यात यावे या प्र या संदर्भामध्ये सविस्तर अशी चर्चा होऊन सामाजिक सलोखा राखण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सर्वानुमते निर्णय होऊन आपल्याला येणारा हा आरक्षणाचा लढा संवैधानिक लोकशाही मार्गाने लढायचं या ठिकाणी ठरलेलं आहे.
एक मिनिट.
आज आदरणीय नांदेड जिल्ह्याचे एस पी अविनाश कुमार साहेबांनी जी बैठक मराठा आणि ओबीसी समाजाच्या बांधवामध्ये समन्वय घडवण्यासाठी आज बैठक घेतली, ती अतिशय बैठक चांगली झालेली आहे. दोन्ही समाजाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्या आपल्या समाजाची बाजू बाजू समन्वयानं मांडली आणि एकमेकामध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं समन्वय राखून आपली आपली संविधानिक माग मागणी सरकारशी आणि न्यायालय या माध्यमातून आपले आपले लढा चालू ठेवण्याचा निर्णय झाला. पण त्या दरम्यान कुठल्याही चुकीच्या कोणाच्या छोट्या मोठ्या कृतीमुळे दोन्ही समाजामध्ये कुठलाही विद्वेष होणार नाही, कुठलंही भांडण होणार नाही, तंटा होणार नाही, या संदर्भातील सर्व चर्चा दोन्ही समाजाच्या बाजू बाजूने आदरणीय एस पी साहेबांच्या समोर झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझ्या सर्व ओबीसी बांधवांना आव्हान आहे की आपला जो काही संविधानिक लढा आहे तो आपण लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने आपण लढूया. पण कुठल्याही गावागावामध्ये, कुठल्याही तंट्यामध्ये, कुठल्याही एखाद्या भडकाऊ नेत्याच्या किंवा कुठल्याही भडकाऊ वक्तव्यामुळे आपण विद्युत न होता आपल्या समाजा समाजामध्ये गावागावामध्ये कुठल्याही प्रकारचा तंटा वाद न करता येणाऱ्या काळामध्ये आपण शांततेनं हा लढा पुढे न्यावा असं माझं आव्हान आहे. आणि जर कुठं काही अशी काही घटना घडली तर त्वरित आपण बाजूच्या पोलीस स्टेशन असेल किंवा अन्य सर्व या आपल्या नेत्यांना असेल संपर्क करावा, पण लगेच काही रिॲक्शन करून कुठलाही कायदा सुव्यवस्था आपण हातात घेऊ नये असं मी आवाहन करतो.
आज नांदेड जिल्हा पोलीस प्रशासन यांच्या वतीनं मराठा समाज आणि ओबीसी प्रवर्ग यांच्यामध्ये वाद कुठलाही होऊ नये यासाठी या ठिकाणी समन्वय एक बैठक आयोजित केली होती. एस पी साहेबांच्या विनंतीला मान देऊन त्यांच्या एका मॅसेजवर जिल्ह्यातील सर्व मराठा समाज प्रमुख आणि ओबीसी प्रवर्गातील सर्व नेते या ठिकाणी जमले होते. या बैठकीमध्ये असं मग एक अजेंडा काढलेला आहे की उद्या चालून कुठल्याही गावामध्ये जर मराठा आणि ओबीसी कुठलाही थोडासा जरी वाद जर झाला त्याच्यामध्ये राजकीय वापर न करता आपण त्या ठिकाणी मिटवता कसं आलं पाहिजे, गावचं भांडण गावातच मिटलं पाहिजे, घरचं भांडण घरात मिटलं पाहिजे. या अनुषंगानं एस पी साहेबांना जे आम्हाला सूचना दिल्या आता हे आम्ही पूर्ण पाळणार आणि समाज बांधवांना एक विनंती करतो की मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे त्यासाठी सर्वांनी शांततेत आपला आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो संपलेला आहे आणि कुठल्याही भानगडीत न पडता आपण आपल्या समाजाच्या हिताच्या कार्यासाठी आपण सदैव आपण सोबत राहिलं पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो.
नांदेड जिल्हा हा पूर्वीपासून चळवळीचा जिल्हा राहिलेला आहे. या ठिकाणी अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार हे सगळे गुणागोविंदाने राहिलेले आहेत. आज त्याच अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये मराठा आणि ओबीसी वाद लावण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला होता, पण तो वाद हाणून पाडण्यासाठी किंवा समाजा समाजामध्ये शांतता राहण्यासाठी नांदेड जिल्हा पोलीस प्रशासनाने जी भूमिका घेतली, पहिल्यांदा त्या पोलीस प्रशासनाचं मी अभिनंदन करतो. आमचे नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार सर असतील किंवा अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुरव सर असतील, या दोन्ही अधिकाऱ्यांनी नांदेड जिल्ह्यातील मराठा समाज आणि ओबीसी प्रवर्गातील प्रमुख नेत्यांची बैठक या ठिकाणी घेतली. त्या बैठकीमधून दोन्ही समाजाने आणि दोन्ही प्रवर्गाने असा निश्चय केला आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये ओबीसी मराठा वाद जर कोणी लावू पाहत असेल तर तो वाद आपण जागीच हाणून पाडला पाहिजे, कारण ग्राम पातळीवरचा मराठा आणि ओबीसी हा एकच आहे. त्या अनुषंगाने मनोजदादा जरांगेची जी भूमिका आहे, सगळ्यांनी शांततेत राहिलं पाहिजे, म्हणून मराठा समाजाला मी सुद्धा जरांगे पाटलांच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने शांततेचं आवाहन करतो की कोणीही वाद लावण्याचा प्रयत्न केला तर बिलकुल वादाला बळी पडू नका. सगळ्यांनी शांतता राखा, सोशल मीडियाचा वापर हा सांभाळून करा. आपल्याला कुठेही काही जाणवलं तात्काळ पोलीस प्रशासनाला कळवा.
हम सब एक है.
आम्ही ओबीसी झालो आता काय.
हम सब एक है.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, बोला, आपण बोला.
मीडियावाले भांडण लावू नका.
थांब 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 थांब.